सांज कोल्याचे कानाला आली, बांग आईचे कोंबड्यानं दिली र. सांज कोल्याचे कानाला आली, पाट चैताचे महिन्याची झाली, कार पालखी नाही अजून निघाली. पाट चैताचे महिन्याची झाली, कार पालखी नाही अजून निघाली. ना बोलवा फुलवाल्याला, माझे आईची पालखी सजवाला. बोलवा भगताला, ऐका अंगानु माझा चोराला. बोलवा. ऐशा वाकुऱ्या डोंगरी पायऱ्या, ऐशा वाकुऱ्या डोंगरी पायऱ्या, माझ्या गुलाली आईच्या डोंगरी, माझ्या गुलाली आईच्या डोंगरी. ऐशा कोंबुरा हाणलाय डोंगरावर, माथा लावून मुरगीला देवलावरी. कैसा अंग यो भरला जल्लोष पाहुणी देवलाला, कैसा अंग यो भरला जल्लोष पाहुणी देवलाला. न बोलवा बँडवाल्याला, माझ्या आईच्या पालखीला नाचाला. बोलवा बँडवाल्याला, माझ्या आईच्या पालखीला नाचाला. आईची पालखी सजली फुलाने सजली गो, चंदनी पालखीन बसली आई माझी बसली गो. ग आई माझी काळजाचा कोपरा, ग माझी आईची आरती करा, जोराची आईची पालखी करा, गुलाल आभाला लावूरला. बोलवा मोठे बायाला, माझ्या आईच्या अंगाने खेळाला. बोलवा बहिणी देवाला, माझ्या बहिणीची भेट काही देवाला. बोलवा नवदेवीला, माझ्या आईला शालू नेसवाला. बोलवा गणपतीला, माझ्या आईला पालखीला बसवाला. बोलवा पाच पांडवाला, माझ्या आईची पालखी.
गावामध्ये आहे आमचं कोण ग, कान्हूर गावामध्ये आहे आमचं कोण ग, तुझ्यासाठी मेसाबाई केलं आज येणं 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 ग. कृपेन तुझ्या आमची काळी रात सरली ग, कृपेन तुझ्या आमची काळी रात सरली ग, सुखात राहतो आता चिंता नाही उरली ग, सुखात राहतो आता चिंता नाही उरली ग, सुखात राहतो आता चिंता नाही उरली ग. वर्षा काठी आई खेती घालतो दोन ग, वर्षा काठी आई खेती घालतो दोन ग, तुझ्यासाठी मेसाबाई केलं आज येणं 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 ग. तुझ्या दरबारी मेसा लोटतो जनसागर, तुझ्या दरबारी मेसा लोटतो जनसागर, साऱ्या भक्तांचा आहे मायेचं हे आगर, साऱ्या भक्तांचा आहे मायेचं हे आगर, साऱ्या भक्तांचा आहे मायेचं हे आगर. दर्शन घेता हरपत हे देह भान ग, दर्शन घेता हरपत हे देह भान ग, तुझ्यासाठी मेसाबाई केलं आज येणं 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 ग. मालकीन आहे तू काळाच्या महाकाळाची, मालकीन आहे तू काळाच्या महाकाळाची, रक्षण करती आहे आमच्या सर्व कुळाची, रक्षण करती आहे आमच्या सर्व कुळाची, रक्षण करती आहे आमच्या सर्व कुळाची. ठेवली नाही मेसा कशाची तू आण ग, ठेवली नाही.
हाय गाईज, सर्वांना मेसाबाईचा नमस्कार. आज आमचा चौथा दिवस आहे आणि आमचा रात्री हॉल्ट झाला आहे एकविराईमध्ये. मी आज स्पेशल नाशिकचा ठेचा बनवतोय नक्की जेवायला.
मिरच्या बघ.
एकविराईच्या गडाजवळ आहे आम्ही. आता जेवण वगैरे करून आणि मग दुपारी निघू आम्ही.
मी माझी ऑटो धुवत आहे.
पालखी घेऊन.
माझी ऑटो बघून घ्या सगळ्यांनी.
हाय गाईज, नमस्कार सर्वांना, मेसाबाईचा नमस्कार. आज आमचा चौथा दिवस होता पालखीचा. मेसा देवीची पालखी मुंबईहून निघाली पायी पायी आणि आता चौथा दिवस आमचा आहे. आणि रात्री आम्ही एकविरा देवीच्या गावात मुक्काम केला, कारल्याची एकविराची इथं लोणावळ्यामध्ये. आणि इकडे आम्हाला व्हाईट हाऊस दिलेला राहण्यासाठी आणि इथे व्हाईट हाऊसमध्ये आम्ही मुक्काम केला आहे. मागच्या वर्षीसुद्धा या व्हाईट हाऊसमध्ये आम्ही राहायला आलेलो. आणि आता निघालोय दुपारी साडेचार पाच वाजले, आता संध्याकाळ होत आले, ऊन उतरलंय. आता आईच्या पायरीजवळ जाणार, एकवीरा आईचा आणि साथी असणार मोठ्या बायांचा मानपान करणार. आता मेसायला जाण्या जायचं आहे म्हणून वर जाणार नाही. आणि आता थोड्या वेळात डीजे चालू होईल, आम्ही निघेल आणि नक्कीच पुढं कानूरला जाताना पुढचा व्हिडिओ दाखवेल. बोल मेसाबाई की आई माऊलीचा
जय. उदो उदो. मोठ्या बायांचा उदो उदो कानेगवळ्याचा सोन्याची साखळी, मोठ्याचा हार.
जय जयकार, जय जयकार, मोठ्या बायांचा जय जयकार.
चला बाय.
माझे रामदेवाचा, माझे साईबाबाचा, माझे यत्नाल देवाचा, माझे चेरा देवाचा, माझे गाव देवीचा, माझे दत्ता देवाचा, माझे सोनबा देवीचा, माझे शीतला देवीचा, माझे बाप देवाचा, माझे खंडू देवाचा, माझे बहिणी देवाचा, माझे एकवीरचा. अरे बोल बोला बोल बोला मोठे मायेची. आईचे आवडीची आवडीची गो आईचे आवडीची आवडीची आईचे आवडीची आवडीची आईचे आवडीची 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 गो आईचे आवडीची आवडीची आईचे आवडीची आवडीची आई तुझी आवडीची आवडीची पिवशी जिंकलो ये मावाची गो पिवशी जिंकलो ये मावाची पिवशी जिंकलो ये मावाची पिवशी जिंकलो ये मावाची. केली बेटी गोव्याची गो केली बेटी गोव्याची केली बेटी गोव्याची गो केली बेटी गोव्याची.
फोटो काढ रे टाका इकडे रे बर्थडे बॉय.
काय आलं तुम्हाला?
फोटो काढ ना.